नमस्कार, आज आहे माझ्या कोकणामधला सेकंड दिवस. काल आल्यापासून मी जी मजा केलेली, इकडे तिकडे फिरलेली, तर मला रात्री मस्तपैकी झोप लागली दमल्यामुळे. आणि सकाळी उठले तर पहिलंच हे मला चाफ्याचं झाड दिसते, खूप छान एकदम. त्याच्यावरती जरा जरासं पाणी पडलं आहे, म्हणजे पाऊस रात्री मोठा लागले. मला काय माहीत नव्हतं पाऊस लागले की नाही लागले. मी एवढा मस्त झोपून गेलेली. सकाळी उठली आणि हे माझ्या दिलं सासूने काम. मला म्हणते पहिलं दळण घेऊन ये जा. ते म्हणली ठीक आहे, पण होता सोमवार, सोमवार असल्यामुळे काय प्रॉब्लेमच नव्हता, सरळ फक्त ठेवून यायचं होतं. तर आम्ही निघालो आहे दळण टाकायला आणि हे मला सोनूने हातामध्ये असंच फोटो काढायला एक दिलेलं. आणि बघा तुम्ही, म्हणजे हे किती 11 11:30 वाजताचं हे सीन आहे, एवढं छान वाटतंय. आणि इथे पूर्ण लाल लाल मातीचा रस्ता आहे आणि वरती बघा आकाश पूर्ण स्वच्छ आहे. ते झालं आणि त्याच्यानंतर घरी आलो आणि त्याच्यानंतर मग मी गेली माझ्या सासऱ्यांसोबत बाहेर. आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. ते मंदिर आमच्या घरापासून खूप लांब आहे. मग आम्ही निघालो आणि हे पाऊस पडल्यामुळे एवढं हिरवंगार वातावरण झालं आहे ना, बस फक्त बघत राहायला वाटतं, बाकी काहीच नाही.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
ढग आले आहेत, पाऊस पडणार आहे, तोपर्यंत आम्ही घरी पण पोचू. मस्तपैकी मी झोपणार आहे बस. आणि त्याच्यानंतर मग परत संध्याकाळी जाऊन आपली शेतातली म्हणजे आपल्या घराच्या बाजूची सगळी दाड वगैरे बघायची. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.